नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी, 8 लाखांपर्यंतचा पूर्ण निधी आता एका क्लिकवर. काय आहेत नवीन नियम, काय होते जुने नियम, जाणून घेऊयात सविस्तर. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. डिसेंबर 2025मध्ये Pension Fund Regulatory and Development अथॉरिटीने national pension सिस्टममधून बाहेर पडणे व पैसे काढण्याबाबतचे नियम मोठ्या प्रमाणात बदलले आहेत. हे बदल सरकारी नॅशनल पेन्शन सिस्टम सदस्यांसाठी लागू आहेत. महत्त्वाच्या बदलांचे सोप्या भाषेत स्पष्टीकरण आणि जुना नियम तसेच नवीन नियम यातील फरक या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नॅशनल पेन्शन सिस्टीममध्ये राहण्याचे वय 75वरून 85 वर्ष. याबद्दल जुना नियम. नॅशनल पेन्शन सिस्टम सदस्यांना वयाच्या 75 वर्षापर्यंतच योजनेत राहता येत होते. नवीन नियम. आता सदस्य 85 वर्षापर्यंत नॅशनल पेन्शन सिस्टीममध्ये गुंतवणूक सुरू ठेवू शकतात. यानंतर टप्प्याटप्प्याने किंवा एकरकमी पैसे काढण्याचा पर्यायही उपलब्ध राहणार आहे. ॲन्युटी खरेदीची किमान मर्यादा 40%वरून 20%. जुना नियम. 5 लाखांपेक्षा जास्त निधी असल्यास किमान 40% रक्कम ॲन्युटीसाठी बंधनकारक होती. आता नवीन नियमात बिगर सरकारी सदस्यांना फक्त 20% निधी ॲन्युटीसाठी वापरावा लागणार आहे. 8 लाखांपर्यंत संपूर्ण रक्कम एक रकमी काढण्याची मुभा देखील मिळणार आहे. जुन्या नियमात 5 लाखांपर्यंतच 100% रक्कम काढता येत होती. नवीन नियमात 8 लाखांपर्यंत निधी असल्यास 100% रक्कम एक रकमी काढता येणार आहे. 60 वर्षापूर्वी पैसे काढण्याची मर्यादा 3 वरून 4 वेळा करण्यात आली आहे. जुन्या नियमात 60 वर्षापूर्वी या योजनेतून फक्त 3 वेळा पैसे काढता येत होते. नवीन नियमात मात्र 4 वेळा पैसे काढण्याची परवानगी दिली आहे. प्रत्येक वेळी पैसे काढण्याच्या योजनेत 4 वर्षाचे अंतर आवश्यक असणार आहे. 60 नंतरही आंशिक पैसे काढण्याची मुभा मिळणार आहे. जुन्या नियमात वय वर्ष 60 वर्ष आंशिक पैसे काढण्याची स्पष्ट परवानगी नव्हती. नवीन नियमात मात्र 60 नंतर किंवा निवृत्तीनंतर दर 3 वर्षांनी 25% रक्कम काढण्याची मुभा देण्यात आली आहे. भारतीय नागरिकत्व सोडल्यास संपूर्ण निधी मिळणार. जुन्या नियमात याबद्दल स्पष्टता नव्हती आणि प्रक्रियाही गुंतागुंतीची होती. नवीन नियमात मात्र भारतीय नागरिकत्व सोडल्यास 100% निधी एक रकमी काढता येणार आहे. परदेशात कायमस्वरूपी स्थलांतर करणाऱ्यांसाठीही फायदा होणार आहे.